माघी गणेश जयंतीच्या दिवशी सर्वात आधी पहाटे लवकर उठून स्नान करावे, तसेच शुभ्र कपडे परिधान करावेत. स्नान केल्यानंतर चौरंगावर स्वच्छ कपडा ठेवावा. तसेच गणरायाच्या मूर्तीची स्थापना देखील करावी. गणपतीला जल, दूध, मध आणि दह्याने अभिषेक करावा. त्यानंतर गणपतीसमोर धूप आणि दीप लावावा. गणरायाला फूल, दुर्वा, सुपारी, फळ आणि मिठाई अर्पण करावी. त्यानंतर गणपतीच्या मंत्राचे पठण करावे. तसेच आरती करून प्रसाद घ्यावे. आता जाणून घेऊयात दोन हजार पंचवीसचा माघी गणेश जयंतीचं नेमकं शुभ मुहूर्त कोणते. हिंदू पंचांगणानुसार माघी गणेश जयंती शनिवार म्हणजेच एक फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी शुभ मुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच हिंदू पंचांगणानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते किंवा गणेश चतुर्थी असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.